लहान नाही आहे, बरोबर. आणि असं असताना जवळजवळ 400-500 कोटीची इन्व्हेस्टमेंट करून या ठिकाणी आपल्या गावामध्ये म्हणजे आळत्यामध्ये ही कंपनी म्हणजे झाली आणि ह्या सगळ्या लोकांना आपल्याला म्हणजे पोटापाण्याचा प्रश्न सुटतोय. म्हणजे 18 महिन्यामध्ये एवढी इन्व्हेस्टमेंट करून ते पैसे एवढे निघणार नाहीत, तरी सुद्धा त्या कंपनीला आम्ही वेटीस धरून की तुम्ही ह्या कामगारांसाठी न्याय द्यायला लागतोय म्हणून आम्ही त्यांना वेटीस धरून त्यांना काही प्रश्न करून त्यांच्याकडून काही लेखी म्हणजे काही म्हणण्यापेक्षा सक्सेसफुली लेखी आपण त्याच्याकडून घेत आहोत. कारण तुम्हा सगळ्यांचं पोटपाणी म्हणजे आमचंच आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुमच्या लढ्यामध्ये शेवटपर्यंत राहणार आणि इथून पुढेही असणार. काय तर आता हा विषय आहे की हा विषय संपला याचा अर्थ काय की तुम्ही कुणी कुठं लीडर व्हायला जाऊ नका, बरोबर. कोणी म्हणजे कोणाचंही भांडण तंटा झालं असेल, कोणाची बाचाबाची लागली असेल, कोणाबद्दल काहीतरी कोण बोलत असेल तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा. आणि जर काय तुम्हाला सांगायचं असेल तर तिथल्या मॅनेजमेंटला जाऊन सांगा की असा असा विषय आहे आणि यामध्ये असं असं चुकतंय. बिहारी जरी असतील तर ते सुद्धा आपल्या भारत देशातलेच एक घटक आहे, ते सुद्धा इथं पोटा पाण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला काय तक्रार करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट तुम्ही तक्रार त्या मॅनेजमेंटकडे करा. आणि आता हे तुम्ही म्हणू नका की मी आता 1 तारखेलाच कामाला जाणार,
एवढं करू नका सर.
कारण
कारण तुमच्या आता
उद्या पहिले पाळीला सगळी जाणार कामाला.
दुसरी गोष्ट, उद्या कोणाने 25 तुमच्या संबंधित
बाकीच्यांच्या कामगारावर त्या 4 जणांचं भवितव्य पण आहे, माहितीसाठी सांगतो.
तुम्ही जितकं चांगलं वागणार आहे तितकं तेवढ्या लवकर त्या 4 लोकांना घेणार आहे.
कोणाने 25-30 कामगार कामाला लागणार असतील उद्या तर कामाला घेतो म्हणून सांगितल्यात.
त्या 4 जणांचं कसं झालंय, व्हिडिओ व्हिडिओ ते आम्हाला दाखवलं त्यांनी.
हा, 25-30 लागणार अजून.
त्यांचं कसं आहे, तुम्ही त्यावर भवितव्य आहे त्यांचं. त्यांना लगेच आपण मंगळवारी भेटी काय
हो, 25-30 जण अजून कोण कामाला लागणार असतील, नवीन कोणा संबंधित असतील तर घेतो म्हटल्यात, आम्हाला शब्द दिल्यात तिने,
आपली संबंधित तुमची भाऊ बहीण कोण असतील,
ते नव साहेब, आता काल परवा मध्ये ते तुम्हाला सांगितलेलं, ते
उद्या पाठवून द्या, उद्या घेतो कामावर म्हटल्यात 25-30 जणांना.
जे जे जुने मेंबर
पोरग सकाळी नाही आलतं.
फक्त
तुमच्या
आणि अनेक कसं
50, 40,
पाठीमागे
आहे
45 वर 50 वर्ष पुढची कोण
त्यांना काय सांगितलं,
हे सागर, तुम्हाला
नको.
प्रवीण तुम्ही किती म्हणता तेवढी माणसं सांगा, उद्या सकाळी आम्ही कामाला येऊ.
काय तुमचं मौज मजा करायची कंपनीच्या बाहेर करा.
हा, कंपनीत काय चालू देऊ नका.
कामावर गेल्या दारू पिणं, मस्ती करणं अजिबात करू नका.
नाही साहेब, कधीच आम्ही नाही, कधी
काम हे काम म्हणजे
आतापर्यंत आम्ही असलं काय केलं नाही.
लोकलचा माणूस असा
एखाद्या
व्यवस्थित काम ते
कधी काही
दोन शब्द
असावं.
केला नाही.
ऐकून घ्या, म्हणण्याचा अर्थ काय, एखाद्या दोन शब्द
हो बरोबर, तुमचं बरोबर आहे.
आपल्याकडनं चुकी व्हायला नको.
तुमच्या मशीन मध्ये हात गावला काय झालं
सीसीटीव्ही जिथं जाईल तिथे सीसीटीव्ही कॅमेरा इथं.
तुम्हाला एक सांगू काय,
शब्दात तुम्ही कुठल्या खाऊ नका.
आता
तिथं कल्याण होणार एवढं सांगतो.
ज्या गोष्टीनं आम्ही त्यांच्याकडे शब्द घेतलाय ते आमचा शब्द सुद्धा तुम्ही कमी पाडू देऊ नका, कारण तुमची जबाबदारी आम्ही घेतली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांनी आज आम्हाला कशाला भिल्यात माहितीये काय, आमच्या ह्या चळवळीला भिल्यात, भरपूर भिल्यात. म्हणजे आम्ही काय दादा म्हणून भिल्लेत, त्यांनी एका ह्या आंदोलनाला भिल्यात.
तुम्हाला कसं राजकीय नेते आणून कसं कंपनीत काय काय करून घेतलं, काय केलं काय नाही
बरोबर आहे.
सगळं आम्हाला दाखवलं.
सगळं
हे राजकीय नेत्याला आणून सह्या घेतलं, सगळं सगळं सगळं
कुणी कुणी तिथं त्या ठिकाणी म्हणजे माफीनामा दिलेला आहे.
माफी मागायला लावलं,
दाखवलं आम्हाला त्यांनी.
या गोष्टी सगळ्या म्हणजे त्या म्हणून एवढा वेळ लागला.
केलं, बोलून घेतलं कॅमेऱ्यामध्ये, सगळं बघितलं.
म्हणजे सगळा
वेळ लागला.
गब्बरदा बोलवून कसं केलं द्या.
आम्ही सुद्धा ते बघितल्याशिवाय काय आम्ही म्हणजे जबाबदारी कशी घेऊ शकतोय. तर ह्या गोष्टी आहेत. तर तुम्ही सुद्धा एक तुमचीच कंपनी म्हणून, तुम्ही ते कुटुंब म्हणून, बरोबर, असं तुम्ही राहा की मनामध्ये तुमच्या काही झालं नव्हतं, या वर्षामध्ये तुमच्यासोबत काही झालेलं नाही असं डोक्यात विचार करा. आणि ती कंपनी तुमचीच आहे आणि ती पुढे न्यायची आहे आणि त्यामध्ये तुमचं करिअर आहे आणि भविष्य आहे. तुमचं पोरबाळ असतील, तुमचा संसार असेल, इथून पुढचं भविष्य तुम्ही त्या कंपनीवरती अवलंबून आहे असं समजा आणि काम करा.
तिथं सर्किट हाऊसच्या रोडला या की, तिकडे आत लाईट नाही, सर्किट हाऊसच्या रोडला आहे.
कारण जेवढं तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम कराल तेवढं तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट सुद्धा कंपनी देणार आहे.
माळके साहेब काय या की.
बरोबर आहे की नाही? म्हणून आमची विनंती आहे, तुम्हाला विनंती आहे. आणि जिथं काय प्रश्न असा निर्माण होईल तिथं आम्ही आहोतच. बरोबर, तुम्हाला सगळ्यांना न्याय द्यायला आम्ही आहोतच.
100%.
कुठल्याही गोष्टीत आम्ही कमी पडणार नाही.
दादा आज आलता म्हणजे उद्या आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाला तीव्र करायचं. पण कसं आहे माहितीये काय, आपल्या त्या आया बहिणी बघितला कशा बसलेल्या उन्हात आणि एक कुठं तर लिमिट येते आम्हाला. मी पण जरा घाबरालतो. इथं आंदोलन करलं हे ठीक आहे, कोल्हापुरात ढेपाळलेलं.
नाही, हे पोरं सगळे ढेपाळे सोडा आणि कितपत स्टॅमिना बघायचा यांचा.
आणि आज एखादा 20 दिवसाचा महिन्याचा पगार घरात जरा त्याचा हप्ता बाकीच्या भानगडी असतात कुठं तर, पण तरी आम्हाला यश चांगल्या पद्धतीने मिळाले.
आम्ही रोजच फिरायला तुमच्या संग तयार आहे हो, पण तुम्ही किती दिवस लढणार?
तुमच्या रोजीरोटीचं काय?
आमचं
एक दिवस, 10 दिवस, महिनाभर तुम्ही लढाल हो. महिनाभरानंतर जेव्हा तुमच्या पोटाची खळगी घरातली वड लागेल का नाही, तेव्हा तुम्ही लढणार नाही. एक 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 बाजूला जाईल. बरोबर. हा प्रश्न सामंजस्यपणानंच मिटवला पाहिजे. म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांच्यासोबत व्यवस्थित चर्चा केली, चांगल्या पद्धतीनं चांगल्या मुद्द्यावर चर्चा झाली. ते चांगल्या पद्धतीनं आपल्याला म्हणजे सहकार्य करायला तयार झाले. सहकार्य म्हणण्यापेक्षा त्यांचं ते कामच होतं. आणि म्हणून आता तुम्हाला कुठल्याही गोष्टीनं म्हणजे तुम्ही म्हणू नका तुम्ही एकटे आहे, तुमच्यासोबत आम्ही आहोतच. आता कंपनीचं प्रशासन सुद्धा तुमच्यासोबत आहे, बरोबर, तुमच्या बाजून आहे.
100% तुमच्या बाजून असणार. तुम्हाला तुमच्या वागणूक तुम्हाला दिसल, तुमच्या संग कसं वागायला त्यांनी.
आणि तुम्ही सुद्धा म्हणजे काय असं मनात धरून वागू नका, कामाला सुद्धा वेळेवर जा. जर तुम्हाला आता योग्यरित्या रजा ज्या असतील त्या रजेच्या तुम्ही आता परमनंट झालं म्हणजे तुम्हाला त्या चाकोरीत जायला लागणार आहे. म्हणजे योग्य वेळी योग्य रजा घेणं, त्याचा रजेचा अर्ज देणं किंवा मी कामावर आज येणार नाही, या सगळ्या तुम्हाला गोष्टी लागू झाल्या. नाही तर तुम्ही काय करशील, 10 दिवस रजा म्हणजे कामावर येणार नाही आणि परत म्हणशील तिकडे की काय झालं तेवढं 10 दिवस माझं असं काम होतं, तर चालणार नाही.
लिगली काय असेल ते बाबा, रजा चिठ्ठी देणे आणि रजा घेणे.
चालणार नाही. तर ते जे काय असेल ते तुम्ही नियमात जावा, नियमात जे काय असेल नियमाचं पालन करा आणि त्या पद्धतीनं तुम्ही लिगली अर्ज देऊन बाबा मला आज रजा पाहिजे आहे अशा पद्धतीने करा. म्हणजे कुठलीही गोष्ट करत असताना आपण कायद्याच्या ह्याच्यामध्ये करतोय आणि ते कायद्याचं हे सुद्धा तुम्ही लावून घ्या मनाला.
त्या आमच्या आंदोलनावर ते दादागिरी काय करू नका.
हा,
आपण कामालाच आहे.
नाही नाही नाही.
दादा, इथून मग आम्ही कधी
आम्ही आंदोलन
आम्ही तुमच्या सोबतच आहे.
केलीच नाही 22-23 वर्षात,
केलं, सुट्टी दिलं नाही, दावलू की नाही नमुना, हे काय आपण नमुना दावायला केलेला नाहीये.
कधीच नाही. आणि दादा, आळतीच्या पांढरीत हे असं काही खपत नाही, खपत नाही.
खपत नाही सोडा.
आपी केलेलं खपत नाही, खपत नाही.
बरोबर.
मला 22 वर्षाचा अनुभव आहे.
ऐका नारायण काय म्हणते ऐका.
त्यातनं तुमचे तुम्हाला यश.